मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा नदीजवळ असणारा मातीचा प्लॉट पाहणार आहोत. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हेरीफाय केलेली प्रॉपर्टी आम्ही दाखवत असतो. तसेच पूर्ण या ठिकाणी व्यवहार हे पारदर्शकरित्या पूर्ण करून दिले जातात. त्यामुळे तुम्ही विश्वासाने आमच्यासोबत या ठिकाणी पूर्ण व्यवहार हे करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात मुख्य देवरूख शहरापासून फक्त 8 किलोमीटर अंतरावरती आज तुमच्यासाठी एक सुंदर प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुख्य रत्नागिरी कोल्हापूर हायवे साखरपा या गावापासून आजचा आपला प्लॉट हा 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच आपल्या प्लॉटपासून रत्नागिरी कोल्हापूर हायवे हा 12 किलोमीटर, तर देवरूख शहर हे 8 किलोमीटर, तर स्टेट हायवे फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्ती साधारणतः 100 ते 200 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी वाडी वस्ती पुढे गाव आपल्या प्लॉटपासून आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावरती समोर तुम्हाला या ठिकाणी एक मोठी नदी या ठिकाणी मिळणार आहे. बाव नदीच्या बाजूला असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही आंबा, काजू याची लागवड करून या ठिकाणी मस्त छोटंसं farmhouse बांधू शकता. तसेच पाण्याचा वापर करून या ठिकाणी तुम्ही अंतर्गत पिकंही या प्लॉटमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पूर्ण मातीचा असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही अनेक प्रकारची कोकणी फळझाडे या ठिकाणी लावू शकता. आंबा, काजू, फणस, कोकम अशा प्रकारची फळझाडे या ठिकाणी तुम्ही लावू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला डांबरी रस्त्याचा मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच डांबरीचा टच प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. तसेच आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी एक कॉर्नरला तुम्हाला बारमाही वाहता झरा मिळणार आहे. या पाण्याचा वापरही तुम्ही आपल्या प्लॉटसाठी करू शकता. म्हणजेच आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. नदीजवळ असल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा भरपूर असा तुम्हाला या ठिकाणी स्रोत हा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्तीजवळ असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला farmhouse बांधून या ठिकाणी राहू शकता. असा आजचा आपला प्लॉट आहे.
आजच्या आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला 2 ते 3 पोल लागू शकतात. वाडी वस्तीमध्ये लाईट आहे, तिथून आपल्याला 2 ते 3 पोलमध्ये या ठिकाणी लाईट उपलब्ध होऊ शकते. आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर मित्रांनो, बाजूला आपल्या एक मोठी आंब्याची बाग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे या ठिकाणी आंबा हा चांगल्या प्रकारे होतो, तसंच काजू या ठिकाणी चांगल्या प्रकारे होतो. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे सहजरित्या आपल्या नावावर होऊ शकते. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली ही शेतजमीन आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून कोल्हापूर फक्त 90 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे कोल्हापूरमधून तुम्ही येत असाल तर तुम्ही साधारणतः 2 ते 2.5 तासात हमखास आपल्या प्लॉटवर पोहोचू शकता. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून आपला प्लॉट फक्त आणि फक्त 275 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबई तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही पुण्यातून आणि मुंबईतून साधारणतः 6-7 तासात या ठिकाणी येऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी आम्ही पूर्ण प्रॉपर्टीची किंमत म्हणजेच 2.5 एकर प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी 15 लाख रुपये सांगितले आहे. स्लायसी थोडंफार या ठिकाणी पाठीपुढे करून हा व्यवहार आम्ही पूर्ण करून देऊ. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास, हा प्लॉट आवडला असल्यास लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि आपलं व्हिजिट बुकिंग या ठिकाणी अवश्य करा. प्लॉट या बघा, आवडल्यास पूर्ण पेपर व्हेरीफाय करा आणि आमच्याकडून ही प्रॉपर्टी खरेदी करा. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला विश्वासाचे व्यवहार हे पूर्ण करून दिले जातात, त्यामुळे तुम्ही नक्कीच आमच्यासोबत या ठिकाणी पूर्ण व्यवहार हे पारदर्शक करू शकता. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून त्या परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.